हॅलो गाईज, सर्वांना good morning, welcome back to my channel. मी वैशू, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मी सकाळी उठून ब्रश करून घेतलेला आहे व लगेच चहा बनवायला घेतलेली आहे. आज मी सुट्टी घेतलेली होती, कारण की मला थोडं बरं वाटत नव्हतं, त्यामुळं म्हटलं एक दिवस ऑफच घ्यावा, म्हणून मी आज सुट्टी घेतली व लगेच इथं चहा करायला घेतली व इथं मी आता चहा एन्जॉय करणार आहे. नंतर मग मला लगेच आवरायला घ्यायचं होतं. सर्व पेन्स वगैरे सगळं असंच वरती मी काढून पडलेलं होतं. आणि हा जो तुम्ही बॉक्स बघतायत ना, हा सगळा अख्खा बॉक्स पेनांनी, पेन्सिल, स्केच पेन्स जे काय असेल ते त्याच्याने भरलेला आहे. तरीसुद्धा मी नवीन नवीन घेतच राहते. मला नवीन नवीन वस्तू घ्यायला खूप आवडतं आणि जे काही वेगळं दिसेल ते मी इथं म्हणजे आधी घेते. हे बघा, त्यातलाच हा एक पेन मी तुमच्यासोबत शेअर करते. हा मी घेतलेला आहे. मी बाहेर फिरायला गेले होते, तिथं मला हा खूपच जास्त आवडलेला होता, म्हणून मी हा पेन तिथनं घेऊन आलेली होती. आणि तो मी एवढा सांभाळून ठेवलेला आहे की अक्षरशः खूपच मी कोणाला देतसुद्धा नाही त्या पेनला. अशी मला खूप जास्त आवड आहे. नंतर मी आता हे आवरून घेणार आहे. जे काही मला लागत नसतील पेन वगैरे ते मी एका बॉक्समध्ये भरून ठेवणार आहे आणि बाकीचे जे उपयोगात येतील किंवा लागतील ते काढून मग साईडला ठेवणार आहे. जे काही असाइनमेंट्स वगैरे लिहायला मला लागतात ते सगळं मी एक बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि बाकीचे सगळे मग पॅक करून ठेवून देत आहे. त्यानंतर लगेच मला मी सुया आणल्या होत्या, ते ठेवून घ्यायच्या होत्या, तर म्हटलं ते सुद्धा तुमच्यासोबत एक ऑर्गनायझर शेअर करते. ऑर्गनायझर नाही, तुम्ही एक डब्बा म्हणू शकता. यात मी रील्स वगैरे ठेवते व बॉबिन्स वगैरे सगळं यात बसून जातं. शिलाई जे लोक करत असतील त्यांना माहितीच असेल, हा डब्बा खूप उपयोगात येणारा असा आहे. यात तुम्ही सर्व रील्स व्यवस्थित असे ठेवू शकता व त्याचा गोंधळसुद्धा होत नाही किंवा एकत्रसुद्धा होत नाहीत ते. त्यामुळं मी हा बॉक्स परचेस केलेला आहे व हा खूपच छान आहे. नंतर मी त्यात सगळ्या सुया वगैरे टाकून देऊन मस्त अशी पॅक करून घेते. तुम्हाला दाखवते बघा, खूप छान असा हा बॉक्स आहे. त्यानंतर आता मला काही सामान ठेवून घ्यायचा होता. मी काही नवीन आणलेला होता, जे काही आपण क्लिप्स वगैरे लावतो किंवा नेकलेस वगैरे जे काही माझं वरती होतं ते सगळं मी त्याच्या बॉक्समध्ये ठेवून देणार आहे. आणि ही एक मी क्लिप आणलेली होती, खूप छान अशी क्लिप आहे. एकच पिन आहे तिला, आपण मागच्या साईडला लावली तर खूप छान दिसेल किंवा छोट्या मुलींनासुद्धा मस्त वाटते. तर ती मला खूप आवडलेली म्हणून मी ते घेऊन आले आणि आता तिला ठेवून देत आहे. काही असल्यानंतर तुम्हाला नक्की लावून दाखवेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल.
त्यानंतर मला आज आवरायचा होता स्टडी टेबल. खूपच असा स्टडी टेबल माझा खराब झालेला होता. तुम्ही त्याला स्टडी टेबल म्हणा की नका म्हणू, पण माझ्यासाठी तो स्टडी टेबलच आहे. कारण की कोणताही माझ्याकडं ऑर्गनायझर किंवा टेबल वगैरे नाही आहे, तर हा एकच माझ्याकडे टेबल होता. तर त्यावरतीच मी माझे बुक्स वगैरे ठेवते आणि त्याला स्टडी टेबल असं बोलते. तर तोच मी इथे आता आवरायला घेणार आहे. त्याचं सगळं सामान मी एक साईडला काढून घेते. माझे जे काही बुक्स वगैरे आहेत ते मी एक बाजूला काढून घेणार आहे. असाइनमेंटचं मी वेगळं ठेवणार आहे, कारण की ते मला रोज लागतंच लिहायला आणि परत त्याच्यात गोंधळ व्हायला नको, कोणते राहिलं वगैरे नको, म्हणून मग मी ते आधीच वेगळं ठेवून घेणार आहे. व नंतर मी टेबल छान असा पुसून घेणार आहे व्यवस्थित. टेबल मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे. आता तिथं सामान मी ठेवून घेणार आहे. जे मला जास्त लागत नाही ते मी साईडलाच ठेवणार आहे, कारण की आता एक्झामसुद्धा आहे, तर मला परत परत त्या गोष्टी करायला वेळ मिळणार नाही. अभ्यास करायलाच कुठून तरी वेळ मला मी काढते माझ्यासाठी, तोच खूप आहे आणि मग बाकीचे कामं मग तसेच राहतात, त्यामुळं मी आज ते करून घेत आहे. जे मला लागत नाही ते मी आता मागच्या साईडला टाकून देणार आहे. बुकचं माझं काम झालेलं आहे. आता बुकचं मला काही एवढं हे नाही आहे. मी इम्पॉर्टंट जे काही असेल ते सगळं एका वहीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याच्याच बाजूला मी माझ्या म्हणजे सब्जेक्टच्या काही नोट्स काढलेल्या होत्या, त्याच वह्या मी साईडला ठेवलेल्या आहेत. व त्याच्या बाजूला असाइनमेंटचं जे की मला खूप जास्त लागतात ते पेपर मी त्याच्या बाजूला ठेवलेले आहेत. म्हणजे असं मी सेटअप तिथं केलेलं आहे. हे माझे असाइनमेंट लिहिलेले आहेत ते मी तिथं ठेवून देत आहे. फाईलमध्ये सर्व पॅक करून ठेवलेले आहेत मी. तरी अजून काय काय त्यातलं काम बाकी आहे ते मला एकदा सर्व चेक करावंच लागणार आहे. गावाला जायच्या आधी सगळं चेक करून मग ते सोबत न्यायचं आहे मला. त्यानंतर मी एक असं हे ड्रावर घेतलेलं आहे, मल्टिपल युजेस तुम्ही याचे करू शकता. मी यात पेन वगैरे काही स्टिकी नोट्स असतात, काय माझं जे काही स्टडीचं लागणार आहे ते मी त्यात ठेवून देते आहे, कारण की मग तिथल्या तिथं घ्यायला कसं बरं पडते, त्यामुळं मी ते तिथं ठेवलेलं आहे. व त्यात मी तसं सामान ठेवलेलं आहे. मेकअपचा वगैरे मी त्यात काही ठेवलेलं नाही आहे.
त्यानंतर त्याच्यावरती असा एक ट्रे ठेवते, त्यात काहीतरी खायला म्हणजे बोर वगैरे झालं किंवा झोप यायला लागली तर त्यात मी खायला ठेवते, थोडंसं स्नॅक्स टाईपच तुम्ही म्हणू शकता. नंतर मग त्याच्यासाठी ते तिथं ठेवलेलं आहे व एक काही माझ्याकडं रिकामे पेज होते ते मी तिथं फाईलमध्ये ठेवून दिलेले आहेत, कधीतरी उपयोगात येतील म्हणून. व हे एक ह्या बॉक्समध्ये सर्व गोष्टी आहेत, फेविकॉल वगैरे जे काही कधीतरी लागतं ते, तो पण बॉक्स मी तिथं ठेवून देत आहे. नंतर तुम्ही फायनल लुक बघू शकता, असा काही तो टेबल दिसत आहे. त्यानंतर मी थोडी फ्रेश व्हायला बाहेर गेले व तिथला व्ह्यू तुमच्यासोबत शेअर करते. छान असं वातावरण होतं. आता वाजलेले आहेत 10, तरी बघा वातावरण असं वाटतं की एकदम सकाळच आहे. नंतर मग मी लगेच आत येऊन बेड आवरायला घेतलेला आहे. बेड पण मी सकाळपासून आवरलेला नव्हता, बेडशीट वगैरे मी धुवायला टाकलेली होती एक, त्यामुळं मी आता बेड आवरून घेत आहे. बेडवरचा सर्व सामान उचलल्यानंतर मी त्याला एका कापडाने असं झटकून घेणार आहे. ही बेडशीट मी आताच धुतलेली होती व इकडं कपडे वाळतच नाही, त्यामुळं तिला वाळायला खूप दिवस लागलेले आहेत. 4 ते 5 दिवस हिला वाळायला लागलेले आहेत. ऊनच सुद्धा पडत नाही इकडं, तरी ती थोडी अशी गारगारच होती. म्हटलं जाऊ दे आता टाकून देऊ. चारी बाजूने मी मस्त अशी दाबून घेत आहे त्याच्या साईडनी, कारण की मग ते निघत नाही. उशा वगैरे मी आता इथं ठेवून देत आहे. इथं माझा बेड आवरून सुद्धा आता झालेला आहे. तुम्ही त्याचा सुद्धा फायनल लुक बघू शकता. छान असा बेड आवरून माझा झालेला आहे व त्याच्याच साईडला स्टडी टेबल सुद्धा आहे. बघा किती छान वाटतंय आवरल्यानंतर. इथेच मी माझा व्लॉग एंड.